मित्रांनो, तुमच्या नावावर किती simcard ॲक्टिव्ह आहेत, चालू आहेत हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
गुगलमध्ये येऊन tafcop Sanchar Saathi government in telecom user search करा किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये याची Link दिली आहे, यामध्ये टॅप करा. यानंतर दूरसंचार विभागाचा असा इंटरफेस येऊन जाईल. यामध्ये तुमचा मोबाईल नंबर टाकून खाली कॅप्चर टाका. कॅप्चर टाकल्यानंतर व्हॅलिड या ऑप्शनवर क्लिक करा. यानंतर मित्रांनो, तुमच्या मोबाईलवर आलेला OTP खाली या ठिकाणी सबमिट करा आणि लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करा. यानंतर दूरसंचार विभागाचा असा इंटरफेस ओपन होऊन जाईल. खाली OTP submit केल्यानंतर लॉग इन करा. अशा प्रकारे तुमच्या नावे किती मोबाईल नंबर लिंक आहेत याची माहिती येऊन जाईल. यामध्ये जो नंबर तुमचा नाही त्या नंबरवर टिक करून
not my number या ऑप्शनवर क्लिक करा आणि रिपोर्ट करा.
मित्रांनो, माझ्या नावावर जे नंबर लिंक आहेत, simcard आहेत याची माहिती खाली आलेली आहे. यामध्ये पहिला ऑप्शन मी सिलेक्ट करतो. हा नंबर मी वापरत नसून हा नंबर मी बंद करून टाकतो. या नंबरवर क्लिक करून not my number या ऑप्शनवर क्लिक करून मी कोणताही अनपेक्षित प्रकार टाळू शकतो. यामुळे मी होणारा गैरप्रकार टाळू शकतो. तो नंबर दुसरा अनोळखी व्यक्ती वापरत आहे, या नंबरवरून तो दुरुपयोग करू शकतो. यामुळे तुम्ही अडचणीत याल. यामुळे असे नंबर लगेच बंद करून टाका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.